या बहिणीची साक्ष आहे. बहीण म्हणते की लग्न झाल्यापासून ती दोन वेळा अगोदर गरोदर राहिली. बहीण म्हणते की गरोदर राहिल्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी देखील झाली आणि त्यांचे बाल त्यांच्या हातात देखील यायचं, पण जेव्हा ते बाल त्यांच्या घरी घेऊन जायचं, काही दिवसांनी ते बाल ऑफ व्हायचं. असं दोन वेळा झालं आणि तिसऱ्या वेळा ही बहीण जेव्हा 7व्या महिन्याची गरोदर असताना निवासी शिबिरमध्ये भाग घेतला आणि निवासी शिबिरमध्ये भाग घेऊन ती घरी गेली. ज्या दिवशी ती घरी गेली त्या दिवशी या बहिणी बेशुद्ध झाली. हा भाऊ म्हणतो की या बहिणीला घेऊन तो कासामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, पण तो कासामध्ये यांना घेतलं नाही, पुणे पाठवण्यात आलं. भाऊ म्हणतात की पुणे त्यांना वलसाडमध्ये पाठवण्यात आलं. वलसाडमध्ये ही बहीण जवळजवळ 5 दिवस बेशुद्धच होती, काहीच सूज नव्हती. आणि तिथे जेव्हा त्यांची डिलिव्हरी होत असताना डॉक्टर म्हणाले की त्यांना महिने पुष्कळ कमी आहेत आणि त्यांची डिलिव्हरी नॉर्मल होणार नाही. डॉक्टर म्हणाले की 7च महिने आहे, अशासाठी डिलिव्हरी नॉर्मल होणार नाही, म्हणून त्यांच्यापैकी कोणीतरी एकच वाचेल असे डॉक्टर या भावांना म्हणाले. तेव्हा या भावाने त्यांना सांगितलं की माझा देवावर विश्वास आहे, तुमच्या हातून जे काही होईल ते तुम्ही करा, माझा देवावर विश्वास आहे. तुम्हाला सिजर करायचे असेल तर सिजर करा, पण तुम्हाला दोन्हीही व्यवस्थित पाहिजे असं या भावाने डॉक्टरांना सांगितले. तेव्हा या भावाने डॉक्टरांना सांगितले, तेव्हा त्यांच्या डॉक्टरांनी ऐकलं आणि ते सिजर केले आणि डिलिव्हरी नॉर्मल झाली आणि आता त्यांचं बाल देखील हातात आहे, त्यांना काहीच त्रास होत नाही. तसंच या बालाची साक्ष आहे, ज्या दिवशी त्याची डिलिव्हरी झाली त्याला श्वास घ्यायलाच जमत नव्हतं. त्या त्रासासाठी केंद्रामध्ये फोन लावला, फोनवर या बालासाठी प्रार्थना करण्यात आले. त्या प्रार्थनेच्या द्वारे या बालाला प्रभू येशूचा स्पर्श झाला, त्याला व्यवस्थित श्वास घ्यायला लागला. आता पूर्णपणे बाल बरं आहे, त्याला काहीच त्रास होत नाही. म्हणून भाऊ आणि बहीण प्रभू येशूचे आभार मानतात.
Praise the Lord. प्रियांनो, लग्नाला किती वर्ष झाली होती?
2015ला झाला.
2015.
हा.
आज 2024, किती? 10 वर्ष? 9 हे 24 आहे, 9, 9.
हा.
9 वर्षामध्ये ही बहीण दोन वेळा गरोदर राहिली. डिलिव्हरी झालं, बाल हातात आल्यावर ओप.
पण यावर्षी प्रभू येशूमध्ये येऊन शिबिर केला. शिबिर केल्यानंतर सैतानाने यांच्यावर आक्रमण केलं. घरी गेल्यावर ही बहीण बेशुद्ध झाली, हे लढायला लागले. मी सांगितलं, घाबरू नकोस, तुझा देव तुझ्या बरोबर आहे. हिम्मत धरली, हा पुढे गेला हॉस्पिटलमध्ये. त्या ठिकाणी ते बोलले पुढे पाठवावं लागेल म्हणून वलसाडमध्ये गेले. तिथे डॉक्टर म्हणाले एकच वाचेल, आई किंवा बाल. ह्या भावाने सांगितलं, माझा प्रभूवर विश्वास आहे, बाल पण वाचेल, आई पण वाचेल, तुम्ही करा. प्रभूने काय केलं, त्या डॉक्टरांच्या द्वारे सीजर झाली, बाल हातात आलं, बहीण पण वाचली आणि आता पण बाल सुरक्षित आहे. Praise the Lord. 9 वर्षानंतर प्रभू त्यांच्या जीवनात आशीर्वाद आणून त्यांना बालक देऊन आशीर्वादित केले. काय आहे?
मुलगा.
मुलगा आहे. Praise the Lord. प्रभू तुला आणि तुझ्या बालकाला मोठ्या आशीर्वादाने भरो आणि मोठं होऊन बालक देवाच्या कामात वाढो. टच.